हॅलो फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. तर आजचा आपला टॉपिक आहे इपिगॅस्ट्रिक पेन. इपिगॅस्ट्रिक पेनचं रिजन तुम्ही ह्या इमेजमध्ये पाहू शकता. तर या ठिकाणी पोटामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये दुखू शकतं. कधी कधी पेशंटला वाटतं की हे दुखतंय कशामुळं, की मला अटॅक येतोय की काय, असं का होऊ शकतं. तर त्याचं व्यवस्थित सोल्युशन निघलं पाहिजे. ते दुखतं का हे आपल्याला समजलं पाहिजे, त्याची काय कारणे आहेत आणि त्या कारणानुसार आपण त्यावर काय होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेऊ शकतो, तर आज आपण पाहूया. तर कारणामध्ये पाहिलं तर फर्स्ट कारण इनडायजेशन म्हणजे अपचन. अपचन वेगवेगळ्या कारणांमुळे होऊ शकतं. जे लोक बैठे कामं करतात, ज्या लोकांची मुवमेंट बिलकुलच होत नाही, ज्या लोकांमध्ये व्यायामाचा अभाव आहे, अशा लोकांमध्ये इनडायजेशन होऊ शकतं. दुसरं म्हटलं तर ज्या लोकांना गॅस पोटामध्ये जास्त होतो, म्हणजे काही काही लोक डाळीचे पदार्थ जास्त कंझ्युम करतात किंवा पाणी कमी पितात, अशा लोकांमध्ये पोटामध्ये गॅस होणं म्हणजे प्रमाण जास्त होऊन जातं. दुसरा कॉज म्हटलं तर अल्सर्स. तर अल्सर्स हे वेगवेगळे असू शकतात. मग त्यामध्ये आहे पेप्टिक अल्सर आहे, गॅस्ट्रायटिस आहे, त्याबरोबरच डिओडेनल अल्सर आहे, गॅस्ट्रिक अल्सर आहे. तर ह्या अल्सरमुळे सुद्धा एपिगॅस्ट्रिक पेन आपल्याला होऊ शकतं. पेप्टिक अल्सरमध्ये किंवा अल्सर्समध्ये बर्निंग टाईपचं पेन पेशंटला होऊ शकते, पोटामध्ये आग पडते असं पेशंटचं म्हणणं असतं. तर त्यानंतर पाहिलं तर हर्नियाजमध्ये सुद्धा पेप पेप एपिगॅस्ट्रिक पेन असतं. गॉल स्टोन, त्याबरोबरच pregnancy, G E R D gastro oesophageal reflux disease यामध्ये सुद्धा एपिगॅस्ट्रिक पेन असतं. गॅस्ट्रायटिसमध्ये सुद्धा एपिगॅस्ट्रिक पेन असतं. मग गॅस्ट्रायटिस कसं असू शकतं, ड्रग इंड्यूस असू शकतं किंवा अल्कोहोल कंझम्पशन जास्त असेल तर अशा व्यक्तीमध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये पेन होऊ शकतं. परत म्हटलं तर enlarge left lobe of liver म्हणजे फॅटी लिव्हर असेल किंवा जे अल्कोहोल जास्त कंझ्युम करतात अशा लोकांमध्ये, हुकवर्म्स म्हणजे पोटामध्ये जंत झालेले असतील अशा लोकांमध्ये सुद्धा पोटामध्ये पेन होऊ शकतं. तर हे झाले सगळे कॉजेस, यामुळे एपिगॅस्ट्रिक पेन होतं. तर याचं योग्य जे कारण आहे ते आपण शोधून काढलं पाहिजे. तर होमिओपॅथीमध्ये आपण काय काय देऊ शकतो त्या पेशंटला, तर जनरली आपण पेशंटला सल्ला देऊ शकतो की तुम्ही टाईम टू टाईम जेवण करा, टाईम टू टाईम व्यायाम करा. म्हणजे इरेग्युलरिटी जिथे असेल त्या ठिकाणी आपल्याला एपिगॅस्ट्रिक पेन होऊ शकतं, म्हणजे पोटाचे आजारच इरेग्युलरिटीमध्ये मुळे होऊ शकतात. तर होमिओपॅथीमध्ये अशा असंख्य मेडिसिन्स आहेत, बट मी आज तुम्हाला काही मोस्ट इंडिकेटेड मेडिसिन सांगणार आहे. तर फर्स्ट मेडिसिन म्हटलं म्हणजे जनरली आपण ॲबडॉमिनल पेनसाठी देऊ शकतो कोलोसिंथिस थर्टी पोटन्सीमध्ये दोन दोन थेंब तीन वेळा आपण पेशंटला देऊ शकतो पंधरा दिवसांसाठी. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. आता जर गॅसेसमुळे जर पोटामध्ये दुखत असेल, पोटामध्ये एकदम भरल्यासारखं गच्चपणा वाटत असेल आपल्याला, तर तीन प्रकारचे मेडिसिन्स आपण पेशंटला देऊ शकतो. लायकोपोडियम थर्टी पोटन्सीमध्ये आपण देऊ शकतो. जर गॅस हा लोअर ॲबडॉमेनमध्ये असेल आणि जर आपल्याला त्याचं प्रेशर वरती आल्यासारखं वाटत असेल तर आपण लायको थर्टी देऊ शकतो. तर चार चार ग्लोब्युल्स आपण तीन वेळा पेशंटला देऊ शकतो किंवा दोन दोन थेंब तीन वेळा पेशंटला देऊ शकतो. सेकंड म्हटलं तर चायना थर्टी. चायनामध्ये काय होतं, होल ॲबडॉमेनमध्ये गॅस होण्याचा प्रकार असतो. हे मेडिसिनसुद्धा आपण दोन दोन थेंब तीन वेळा पेशंटला देऊ शकतो. कार्बोवेजसुद्धा, हे सुद्धा गॅसेसमुळे जर पोटामध्ये दुखत असेल तर आपण कार्बो थर्टी पोटेन्सीमध्ये पेशंटला देऊ शकतो. दोन थेंब सकाळी, दोन दुपारी आणि दोन संध्याकाळी. थोड्याशा पाण्यामध्ये देऊ शकतो किंवा डायरेक्टली ऑन the टंगसुद्धा देऊ शकतो. आता एक मेडिसिन म्हटलं तर अर्सेनिक अल्बम. अर्सेनिक अल्बम आपण कधी देऊ शकतो, थर्टी किंवा टू हंड्रेड पोटन्सीमध्ये देऊ शकतो. तर हे मेडिसिन आपण ज्यावेळेस पेशंटला एकदम बर्निंग सेन्सेशन होत असेल पोटामध्ये, नॉझिया टाईप पेन, नॉझिया होत असेल, वोमिटिंग लाईक लाईक होत असेल, बर्निंग म्हटलं तर आपण अर्सेनिक पेशंटला हंड्रेड पर्सेंट देऊ शकतो. खूप छान रिझल्ट पेशंटला येऊन जातो. आता लास्ट मेडिसिन म्हटलं तर नक्सोमिका थर्टी पोटन्सीमध्ये किंवा टू हंड्रेड पोटन्सीमध्ये आपण देऊ शकतो. तर हे मेडिसिन अल्कोहोल कंझम्पशनमुळे जर पेशंटला त्रास होत असेल, म्हणजे त्यामध्ये enlarge left lobe of the liver, म्हणजे लिव्हरशी रिलेटेडसुद्धा काही प्रॉब्लेममुळे जर पोटामध्ये दुखत असेल तर आपण नक्सोमिका थर्टी किंवा टू हंड्रेड पोटन्सीमध्ये पेशंटला देऊ शकतो. हे मेडिसिन द्यायचे कधी, तर रात्री दोन थेंब पेशंटला आपण देऊ शकतो. झोपताना थोड्याशा पाण्यामध्ये पेशंटला आपण हे मेडिसिन द्यायचं आहे. अर्सेनिक आपण दुपारी द्यायचं आहे दोन थेंब. पेशंटला असा अमेझिंग रिझल्ट येऊन जातो. तर असेच तुम्हाला वेगवेगळे व्हिडिओज आणि वेगवेगळ्या आजारांवरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट पाहायची असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे सगळे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील. त्याबरोबरच माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. Thank you so much.